शक्तिपीठ हायवे प्रकल्पाच्या विरोधात तासगाव तालुक्यातील मतकुणकी येथे शेतकऱ्यांनी तिसऱ्या दिवशीही मोजणी बंद पाडली. भजन कीर्तनाच्या माध्यमातून शासनाच्या धोरणाचा जोरदार निषेध व्यक्त करत या देवेंद्र फडणवीसने रचलंय आमचं सरण अशा शब्दात सत्ताधाऱ्यांवर टीकास्त्र सोडण्यात आली.
आम्ही झालो रे हैराण या देवेंद्र फडणवीसान, आमचं रचलं या सरण. देवेंद्र फडणवीसान आमचं रचलं या सरण. या देवेंद्र फडणवीस रचलं या सरण. या शक्तिपीठ हैवान आम्ही झालो रे हैराण.
गेल्या तीन दिवसांपासून शासनाचे कर्मचारी मोजणीसाठी येत आहेत, मात्र शेतकऱ्यांच्या एकत्रित निषेधामुळे प्रत्यक्ष मोजणी अद्याप सुरू होऊ शकली नाही. शुक्रवारीही दिवसभर शेतकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात भजन कीर्तन करत शक्तिपीठ प्रकल्प व संबंधित रस्त्याच्या विरोधात आपला रोष व्यक्त केला. शेतकरी नेते अमोल पाटील यांनी सादर केलेल्या सामाजिक आणि प्रकल्पविरोधी भजनांनी उपस्थितांची मने जिंकली. राज्यकर्ते झाले गुंड, विरोधक झाले शंड, बळीराजा उठ आता करुनी बंड, विदर्भात कोळशाची खाण, अडाणीचं बसवलंय बस्तान अशा ओळींनी आंदोलनाचा स्वर अधिक तीव्र झाला. भजनाच्या माध्यमातून शासनाच्या निसर्गविनाशक धोरणांवर बोट ठेवण्यात आले. या आंदोलनाला केवळ शेतकऱ्यांचीच नव्हे तर काही सरकारी कर्मचाऱ्यांचीही टाळ्यांनी दाद मिळाली. यावेळी महेश खराडे, उमेश देशमुख, प्रभाकर तोडकर, अरुण पाटील, उत्तम रणवरे, मनोज पाटील, धनाजी चव्हाण, राहुल नलवडे, मोहन गव्हाणकर, नवनाथ मोरे, सुजित नलवडे, विजय माने आदींसह शेकडो शेतकरी उपस्थित होते.